नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेमध्ये आत्तापर्यंत राज्यातील बऱ्याच महिलांच्या खात्यावरती पहिला, दुसरा आणि तिसरा अशा 3 हप्त्यांचे मिळून 4500 रुपये जमा झालेले आहेत. पण जसं नुकतंच उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी घोषणा केली की ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या दोन्ही महिन्यांचे लाडकी बहीण योजनेचे हप्ते 1500 आणि 1500 असे मिळून 3000 रुपये 10 ऑक्टोबरपूर्वीच तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होतील. म्हणजेच दिवाळीपूर्वी लाडकी बहीण योजनेचे तब्बल 7500 रुपये महिलांच्या खात्यावरती जमा होणार आहेत. पण आता लाडक्या बहिणींसाठी अजून एक खुशखबर आहे. तुम्हाला दिवाळीपूर्वी 2500 रुपये वाढीव मदत मिळण्याची अजून एक संधी आहे. म्हणजेच लाडकी बहीण योजनेचे 7500 रुपये आणि अजून त्याच्यावरती एक्स्ट्रा बोनस 2500 रुपये तुम्ही मिळवू शकता. कसे ते बघूया या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्या चॅनलमधून आपण नेहमीच तुमच्यासाठी महत्त्वाची माहिती घेऊन येत असतो. ही माहिती किंवा हा अपडेट कधीही मिस न होण्यासाठी लगेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांना सुद्धा प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेतील सर्व लाभ आता मिळणार आहेत. समाजातील आर्थिक दुर्बल घटकांना मदत म्हणून आता राज्य सरकारने अन्नपूर्णा योजना लॉन्च केलेली आहे. या योजनेअंतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमधील पात्र महिलांना आता वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहेत. पण मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये लाभ घेण्यामध्ये एक अडचण होती. लाडकी बहीण योजनेतील महिलांच्या नावाने जर गॅस जोडणी असेल तरच अशा महिलांना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ मिळणार होता. पण आता यामध्ये एक बदल झालेला आहे. आता नवीन GR नुसार जोडणी जरी पुरुषांच्या नावाने असेल आणि नंतर ती महिलांच्या नावे ट्रान्सफर झालेली आहे किंवा हस्तांतर केलेली आहे तरीही अशा महिला या योजनेसाठी पात्र पकडल्या जातील. राज्यातील साधारण 50 लाख कुटुंबांना या योजनेचा फायदा मिळणार आहे. 3 सिलेंडरचे मिळून साधारण 2400 ते 2500 रुपये तुमच्या खात्यावरती जमा होऊ शकतात. एका सिलेंडरचे साधारणतः 817 818 रुपये असे पकडून 3 सिलेंडरचे साधारणतः 2400 ते 2500 रुपये मदत म्हणून तुमच्या खात्यावरती जमा होऊ शकतात. ही योजना EWS, SC, ST समाजातील आर्थिक दुर्बल घटकांसाठी आहे. सदर योजनेचा लाभ कोण कोण घेऊ शकतं आणि त्याच्या अटी आणि शर्ती काय आहेत ते इथे दिलेले आहेत. तर अशा प्रकारे माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांना 7500 रुपये मिळणार आहेतच, पण त्याचबरोबर आपण 2500 रुपयांचा वाढीव लाभही घेऊ शकता. मित्रांनो, यासारख्याच काही महत्त्वाच्या सरकारी योजनांसंदर्भात पूर्ण माहिती आणि नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ताच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.